करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्या आयुष्यात आपण खोटे बोलत असतो, खोटं ऐकत असतो, परंतु खोटं बोलून किंवा खोटं ऐकून नातं तोडण्यापेक्षा नातं बघा प्रत्यक्षपणे एकमेकांशी घट्ट राहिलं पाहिजे. आपण का खोटं बोलतो, का खोटं ऐकतो, याचं कारण का? आपल्याला असलेली संगत. समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे. ज्याप्रमाणे आपले मित्रमैत्रिणी असतात, आपले नातेवाईक असतात, आपण खोटं बोललो की आपोआप ते मित्रमैत्रिणी असतील किंवा नातेवाईक असतील, ते नातं तुटलं जातं. कारण का आपण खोटं बोललेलो आहोत. आणि जर आपण खोटं ऐकलं आणि आपण एखाद्या व्यक्तीला जरी सांगितलं तरी ती व्यक्ती आपल्यावर विश्वास ठेवणार नाही. म्हणजेच वाद आणि संवाद या दोन्हींमध्ये खूप मोठा फरक आहे. समर्थ म्हणाले, गुरु शिष्यांचा संवाद येथ बोलीला विशद भक्तिमार्ग. कारण वादातून मी कसा योग्य आहे हे सांगितलं जातं आणि संवादातून काय योग्य आहे हे सांगितलं जातं. आता आपल्यामध्ये वाद होत असतात, आपल्यामध्ये संवादसुद्धा होत असतो, परंतु संवाद होत असताना शब्दाला शब्द लागला की नक्कीच वाद होत असतो. मग वाद झालं की बघा प्रत्यक्षपणे नातं तुटलं जातं. नातं जोडायला खूप वेळ लागतो, नातं तोडायला एक शब्द पुरेसा आहे, बरोबर की नाही? म्हणून चांगले विचार आणि चांगली संगत आपल्या आयुष्यामध्ये असली पाहिजे. अहो नातं म्हणजे काय? समोरच्या मनाची काळजी तुम्ही तुमच्या मनापेक्षा जास्त घेता याची जाणीव म्हणजे नातं ना. आता समोरची व्यक्ती ती आपली ओळखीची असो किंवा नसो, तरीसुद्धा आपलं आणि त्यांचं बघा प्रत्यक्षपणे ज्याप्रमाणे आपलं बोलणं असेल किंवा एकमेकांची आपली मैत्री असेल ते घट्ट पाहायला मिळते. परंतु एखादा शब्द आपल्या मुखातून असा निघतो की ती बोलायचीच बंद होते. मग एखादी गोष्ट आपल्या मनात जितकी जास्त असेल तितकी ती घडण्याची शक्यता जास्त असते. आपण आपल्या मनाप्रमाणेच वागत असतो. मनामध्ये आपण सर्व पहिले नियोजन करत असतो, प्लॅन करत असतो आणि त्यानुसार सर्व काही होत असतं. डायरेक्ट होत नाही. पहिले डोक्यामध्ये कल्पना येत असते, आज मला हे करायचं आहे, मला तिथे जायचं आहे, विचार येत राहतात. सतत विचार आले की आपण ते काम करायला सुरुवात करतो. म्हणजेच पाहायला जर गेलो, खोटं बोलून काही साध्य करता येत नाही, परंतु मी काहीही करू शकतो असं स्वतःलाच ठणकावून सांगितलं की आपल्याला अशक्य असं काहीच नसतं. आपण आपल्यालाच बघा प्रत्यक्ष पाहायला गेलो तर आपण स्वतःहून घाबरतो. एखादं काम करायला गेलो की आपण स्वतःहून घाबरून बसतो, परंतु मी काहीही करू शकतो, जे काय होईल ते होईल, परंतु मला हे काम करायचं आहे. बरोबर की नाही? आपण काय करतो, अरे एवढ्या भल्या मोठ्या समुद्रामध्ये, एवढ्या भल्या मोठ्या तलावामध्ये पाणी खूप आहे. आता पाणी तर असणारच, समुद्रामध्ये भरती आली की पाणी पाहायला मिळेल. तलावामध्ये जर पाणी असेल तर बघा आपल्याला भीती जाणवते, मग आपल्याला तिथेसुद्धा पोहता आलं पाहिजे. तलावामध्ये आपण प्रॅक्टिस केली पाहिजे, बरोबर की नाही? कारण ते पाणी संथ असतं, परंतु समुद्रामध्ये पाणी बघा त्या भरतीच्या लाटा आपल्याला एकमेकांवर बघा प्रत्यक्षपणे तुटून पडतात. त्याचप्रमाणे नातं वाईट नाही आहे हो, आपली मैत्री घट्ट असली पाहिजे. ध्येयापेक्षा सुंदर काय असेल तर त्या ध्येयापर्यंत प्रवास करताना जगलेले क्षण. आपण आपलं ध्येय, आपलं टार्गेट आपण मनाशी ठरवत असतो, परंतु त्या ध्येयापर्यंत प्रवास आपल्याला करायचा आहे. प्रवास करत असताना बघा आपल्याला आपण एखाद्या बसमध्ये बसलेलो आहोत किंवा आपण स्वतःच्या कारमध्ये बसलेलो आहोत, ट्रेनमध्ये बसलेलो आहोत. ज्यावेळी आपण तिथे बसलेलो आहोत आणि आपल्याला खिडकी मिळालेली आहे आणि त्या खिडकीपाशी आपण बसलेलो आहोत, त्या खिडकीतून आपल्याला अनेक प्रकारचे सौंदर्य पाहायला मिळतात. ते सौंदर्य आपल्याला बघा प्रत्यक्षपणे आनंद देऊन जातात. मग ते नातं कोणतं? परंतु जगाला दाखवण्यासाठी, स्वतःला सिद्ध करण्यासाठी बघा प्रत्यक्षपणे उभं राहायचं असतं. जगाला काय दाखवायचं आहे? अहो, आपण स्वतःला प्रथमतः सिद्ध करता आलं पाहिजे. खोटं ऐकून नातं तोडण्यापेक्षा खरं ऐकून समजून घेतलं पाहिजे. कारण खरं काय ते एक ना एक दिवस बाहेर येतच, ते लपून नाही बसत.
आपण कितीही खोटं बोललो की आज ना उद्या ते खरं बाहेर येणारच. थोडं दुःख होईल, पण ते सहन करून दुसऱ्याला सुख मिळत असेल तर आपण थोडं दुःख सहन करायला काय हरकत आहे? आपण आपल्या वाटेला दुःख येईल याच कारणामुळे त्यांच्या आयुष्यात ढवळाढवळ करतो. कारण का त्याला बघा प्रत्यक्षपणे दुःख येऊ दे आणि माझ्या वाटेला सुख प्राप्त हो येऊ दे असा आपण विचार करतो. परंतु प्रत्यक्षात आपण त्यांच्या वाटेला जेव्हा दुःख देऊ तेव्हा ती व्यक्ती आपल्याशी बोलायचीच बंद होईल. परंतु आपण त्यांच्या वाटेला सुख प्राप्त करून दिलं तर आपल्यालासुद्धा आनंद होईल आणि त्यांनासुद्धा आनंद होईल. म्हणून अहंकारात आणि संस्कारात फक्त एवढाच फरक असतो. अहंकार नेहमी बघा इतरांना झुकवण्यात आनंद मानतो, तर संस्कार नेहमी स्वतः झुकून इतरांना मोठेपणा देण्यात आनंद मानतो. आता संस्कार आणि अहंकार. अहंकार का येतो? जेव्हा संस्कार नसतील तेव्हाच. परंतु संस्कार असतील तेव्हा प्रत्यक्षपणे विनम्रता असते. कारण बोलण्यामध्ये बघा शब्द उत्तम प्रकारचे येतात. कारण आयुष्यात प्रत्येक वेळी एका बाजूने विचार केला तर समोरच्याच्याच चुका दिसतात, परंतु दोन्ही बाजूने आपण विचार करायला पाहिजे, मग कधीच गैरसमज होणार नाही. आपण चुकलो तरी समोरच्यांकडे बोटं दाखवतो, समोरचा चुकला तरी आपण त्यांच्याकडे बोटं दाखवतो. परंतु एक बाजू आपण निश्चित केली पाहिजे की आपलीसुद्धा चूक आहे, ते आपण मान्य करायला शिकलं पाहिजे. कारण नुसतं बोटा दाखवून नातं तोडण्यापेक्षा तेच बोट आपल्याकडे वळवा आणि प्रत्यक्षपणे जोमाने कार्य करा. कारण आपलं जीवन हे गरजेनुसार जगलं पाहिजे, इच्छेनुसार नाही. गरज काय आहे हे जाणलं पाहिजे. जसं आपल्या अन्न, वस्त्र, निवारा या प्रत्यक्षपणे गरजा आहेत, परंतु आपण आपल्या इच्छा कशा पूर्ण होतील हे पाहतो, परंतु इच्छा पूर्ण होतच नाही ना. इच्छा होण्यासाठी ज्या गरजा आहेत त्या पूर्ण झाल्या पाहिजेत. म्हणून मनुष्य किती श्रीमंत असला तरी इच्छा नेहमी अपूर्णच राहते, बरोबर की नाही? म्हणून श्रीमंत असो किंवा गरीब असो, आपल्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होईल की नाही, पण त्यासाठी कार्य करणं गरजेचं आहे. हातातल्या रेषेवर कधीच विश्वास ठेवू नका, समर्थ म्हणाले, कारण भविष्यकाळ त्याचा पण असतं ज्यांना हात नसतात. समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. आता खरंच ज्यांच्या हातावर भविष्य आहे हातातल्या रेषा पाहून खरंच भविष्य पाहता येतं का हो? आपल्या हातावर आपण रेषा बघतो आणि रेषेवरच अवलंबून राहतो. माझ्या वाटेला श्रीमंती, पैसा आहे, परंतु तू दिल्या जागी सुखी राहा. दिल्या जागी बसलेला आहेस, खाटेवर बसलेला आहेस, पलंगावर बस बसलेला आहेस, एकही काम करत नाही, मग तुला पैसा येईलच कुठे? कर्म केले पाहिजे ना. समर्थ म्हणाले, आधी कर्माचा प्रसंग कर्म केले पाहिजे संग, कदाचित पडले व्यंग तरी प्रत्यवाय घडे. कर्म करशील तरच तुला काय मिळेल, फळ मिळेल. परंतु आपण कर्म करत नाही, फक्त रेषेवर अवलंबून असतो. माझ्या वाटेला एवढं, माझ्या वाटेला तेवढं. पण भविष्यकाळ त्याचा पण असतो, ज्याला बघा प्रत्यक्षपणे हातच नसतात. बरोबर की नाही? इन्सिडन्स होत असं अनेक प्रकारे आपण पाहतो. काही व्यक्तींना हातसुद्धा नसतो, तरीसुद्धा ते जीवनात सुखी. त्यांच्या वाटेला बघा प्रत्यक्षपणे सुख, समृद्धी आणि आनंद. असं कसं काय? मग आपण विचार करतो, अरे आपण एवढा धडधाकट असताना आपल्या वाटेला का नाही? म्हणून जे घडत आहे ते चांगल्यासाठीच घडत असतं. फरक एवढाच असतो की कधी आपल्या चांगल्यासाठी असतं तर कधी दुसऱ्यांच्या चांगल्यासाठी असतं. आपण ओळखून जायचं, बरोबर की नाही? परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो ना, आता विचार जर केला, जे घडतंय ते चांगल्यासाठीच घडणार आहे. फक्त कोणत्या विचाराने तू पाहत आहेस हे पाहिलं पाहिजे. थेंब कितीही लहान जरी असला तरी त्याच्या अथांग सागरात तरंग निर्माण करण्याची क्षमता असते. त्यामुळे स्वतःला कधी लहान समजू नका, स्वतःला कधी कमी लेखू सम समजूच नका. आपण काय करतो, आपण स्वतःला कमी लेखतो आणि कमी लेखलं की आपल्या हातचं जे काम असतं ते सुद्धा निघून जातं. म्हणून अडचणींच्या वेळी सर्वात चांगला आधार म्हणजे तुमचा स्वतःवरचा विश्वास, जो तुमच्या कानात हळूच सांगत असतो सगळं चांगलं होईल असा आपण विश्वास ठेवतो. परंतु आयुष्यातील सर्वात मोठा आनंद म्हणजे आपल्याला न जमणाऱ्या गोष्टी आपण जेव्हा साध्य करून दाखवतो तेव्हा तो आनंदाचा क्षण असतो. आपण ओळखून जायचं की प्रत्यक्षात आपल्या वाटेला अनेक प्रकारची दुःख आलेली आहेत, मग ती दुःख दूर करण्यासाठी नातेवाईक आपल्याला आवश्यक असतात. कारण सुखदुःखामध्ये प्रत्यक्षात आपल्या वाटेला नातेवाईकच येत असतात. एखादा चांगला प्रसंग असेल, सुखदायक प्रसंग असेल, कार्यक्रम असेल, आपण आमंत्रण देत असतो, लोक हजर राहत असतात. दुःख आलं, दुःखाच्या वाटेला सुद्धा कोणीही जरी मदतीला आले नाही तरी आपले नातेवाईक आपल्यासोबत असतात. परंतु पाहायला जर गेलो, आपण खोटं बोलून किंवा खोटं ऐकून जर आपण नातं तोडत असू तर आपल्यापेक्षा वाईट कोणीच नसेल, बरोबर की नाही? आपण समजून जायचं, अरे काहीतरी प्रॉब्लेम असेल, बरोबर की नाही? मग ज्यावेळी असं आपण समजतो त्यावेळी आपण निर्णय घेतला पाहिजे. खोटं बोलून कधीच आपल्याला चालणार नाही. समर्थ बरे सत्य बोला यथातथ्य चाला, बहुमानी ती लोक तेने तुम्हाला. आपल्याला सुद्धा खरं बोलणं गरजेचं आहे, अपेक्षित आहे. खोटं बोलून आपण काय साध्य करणार आहोत? एक ना एक दिवस येणारच आहे. मग खोटं बोलून उपयोगच नाही ना. मग आपण ज्यावेळी आपण खोटं बोललो, नातेवाईक आपल्याकडे परत विश्वासाने पाहतील का? नाही पाहणार. आपण त्यांच्या नजरेतून उतरून जाऊ. मग उपयोग काय? आपल्याला एखादी गोष्ट सांगितली की आपण ती मनापासून केली पाहिजे. नाही सांगितली तरीसुद्धा बघा प्रत्यक्षपणे त्यांच्या कार्याला हजर राहणं गरजेचं आहे. परंतु सांगून जर आपण त्यांना खोटं बोलण्याचा प्रयत्न करत असू किंवा त्यांना खोट्यात काढत असू तर समोरची व्यक्ती आपल्याला प्रत्यक्षपणे बघा दूरच ठेवेल, लांबच ठेवेल आणि आपल्यासोबत असणार तर शेवटी तोडलं जाईल. म्हणून समर्थ म्हणाले, नातं तोडायला वेळ लागत नाही, नातं तोडायला शब्द बघा एक पुरेसा असतो, परंतु नातं जोडायला खूप वेळ लागतो. आणि त्याच जोडण्यामागे प्रत्यक्षपणे आपला देह परमेश्वराच्या चरणी नतमस्तक राहिला पाहिजे आणि देवाशी एकरूप होऊन, परमेश्वराशी एकरूप राहून ज्याप्रमाणे संगत ही उत्तमाची कशी राहील हे निवेदन आपल्याला मांडता आलं पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.